आपल्या आवडत्या क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी कष्ट करण्याची तयारी प्रत्येकाचीच असते. मात्र योग्य मार्गदर्शनासह उत्तम प्रशिक्षणाची जोड मिळाली तर त्याच्यात आत्मविश्वास निर्माण होतो आणि मग यशाचं उत्तुंग शिखर गाठण्यापासून कोणीही रोखू शकत नाही.
Thank you, ma'am.
ग्रामीण तरुणाईला आत्मनिर्भर करण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारने एकत्रित दीनदयाळ उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना राबवून तरुण तरुणींना विविध क्षेत्रात कौशल्य प्रशिक्षण उपलब्ध करून त्यांना रोजगाराच्या अनेक संधी निर्माण केल्या आहेत. तीन ते बारा महिन्यांचे मोफत निवासी प्रशिक्षणही उपलब्ध केले आहे. आज ग्रामीण भागातील लाखो युवक युवती या योजनेचा भाग बनून रोजगाराचा लाभ घेत आहेत. दीनदयाळ उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना, निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, महाराष्ट्र शासन. ग्रामीण विकासच देशाच्या सर्वांगीण विकासाचा गाभा आहे. ग्रामीण विकासासाठी शासनाच्या राबवण्यात येणाऱ्या योजना गावपाड्यात पोहोचवाव्यात. प्राप्त होणाऱ्या निधीचा योग्य विनियोग होऊन गावाचा दर्जा सुधारावा. स्थानिक स्वराज्याचे लोकप्रतिनिधी, अधिकारी व कर्मचारी अधिकाधिक लोकाभिमुख, जबाबदार आणि पारदर्शी बनावेत यासाठी प्रशिक्षणाद्वारे त्यांना सक्षम करण्यासाठी राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान राबवले जात आहे. तसेच आपले सरकार सेवा केंद्राच्या माध्यमातून ग्रामीण भागातील जनतेला सुमारे चारशेहून अधिक सेवा उपलब्ध केलेल्या असून तरुणांना रोजगार आणि उद्योगविषयक संधी उपलब्ध झाल्या आहेत. राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान, निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, महाराष्ट्र शासन.
बळीराजा आणि सर्जाराजाचा सन्मान सोहळा dhule जिल्हा परिषदेत संपन्न. जातीवंत बैलजोडींना बक्षिसांचं वितरण. महिंदळे येथील इच्छापूर्ती गणेश मित्र मंडळाच्या भंडारा महाप्रसादाचा सुमारे साडेतीन हजार भाविकांनी घेतला लाभ. देवपूर अमरधाम येथे विद्युत शवदाहिनी उभारणे या कामाचं आमदार फारुख शाह यांच्या हस्ते लोकार्पण. इर्शाद जहागीरदार यांच्या स्वखर्चातून देवपुरातील एकदंत प्रतिष्ठान अभियंता नगर परिसरात बोरवेलचा शुभारंभ.
आणि संविधानविरोधी वक्तव्य केल्याचा आरोप करीत शिवसेनेचं congress नेते खासदार राहुल गांधी यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन. सन्मान बळीराजाचा सर्जा राजाचा हा सन्मान सोहळा dhule जिल्हा परिषदेच्या प्रांगणात शुक्रवार दिनांक तेरा सप्टेंबर रोजी थाटात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा धरती देवरे होत्या, तर प्रमुख अतिथी म्हणून माजी मंत्री अमरीश पटेल, माजी आमदार जयकुमार रावल, काशीराम पावरा हे होते. तसेच जिल्हा परिषद उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, सभापती शिक्षण क्रीडा व आरोग्य समिती सोनीताई कदम, सभापती महिला व बालकल्याण समिती ज्योतिताई बोरसे, सभापती समाज कल्याण समिती कैलास पावरा, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, विभाग प्रमुख पशुसंवर्धन डॉक्टर राहुल देसले, पशुसंवर्धन आयुक्त डॉक्टर मिलिंद भनगे, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर संदीप निकम, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष तुषार रंदे, माजी सभापती बापू खलाने, संजीवनी सिसोदे, महावीर सिंग रावल, प्राध्यापक अरविंद जाधव यांच्यासह जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य, पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी, शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. जिल्हा परिषदेचे कृषी व पशुसंवर्धन समिती सभापती हर्षवर्धन दहिते यांच्या संकल्पनेतून पशुसंवर्धन विभाग जिल्हा परिषद dhule यांच्यामार्फत हा कार्यक्रम पहिल्यांदाच राबविण्यात आला. सन्मान बळीराजाचा सर्जा राजाचा हा सन्मान सोहळा या अंतर्गत घेण्यात आलेल्या जातीवंत बैलजोडी स्पर्धेत dhule तालुक्यातील त्रेपन्न, शिंदखेडा तालुक्यातील त्रेचाळीस, शिरपूर तालुक्यातील बावीस, साक्री तालुक्यातील पासष्ट बैलजोड्यांनी अशा एकूण एकशे त्र्याऐंशी बैलजोड्यांनी स्पर्धेत सहभाग घेतला. पशुसंवर्धन विभागाच्या तज्ज्ञ समितीनं जागेवर जाऊन या स्पर्धेचं गुणांकन केलं. यात बैलांची उंची, कातडी, शिंगे, खूर, डोळे, दात, शरीराची ठेवण, शेपूट आणि पायांचा आकार यासह शंभर निकषांच्या आधारावर गुणांकन करण्यात आलं. स्पर्धेत खिल्लार, डांगी अशा विविध जातींच्या बैलजोड्या सादर करण्यात आल्या. प्रत्येक तालुक्यातून प्रत्येकी तीन उत्कृष्ट व जातीवंत बैलजोडी असे जिल्ह्यातून एकूण बारा व यामधून जिल्हास्तरावर प्रथम, द्वितीय, तृतीय अशा बैलजोडीच्या शेतकऱ्यांना सपत्नीक सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. त्यात साक्री तालुक्यातून प्रवीण शंकर बोरसे मालपूर, काशीनाथ पांडू गांगुर्डे देगाव, शानाभाऊ सखाराम बागुल फोपरे यांच्या बैलजोडींना अनुक्रमे प्रथम, द्वितीय, तृतीय बक्षिसे मिळाली. शिंदखेडा तालुक्यातून अमित विश्वासराव बेहरे जखाने, देविदास रंगा सोनवणे वालखेडा, महेंद्र रमेश पाटील लंघाने यांच्या बैलजोडींना अनुक्रमे प्रथम, द्वितीय, तृतीय बक्षिसे मिळाली. dhule तालुक्यातून आनंदा गेंदा सूर्यवंशी नवलाने, कैलास साईनाथ पवार पाडळदे, उत्तम राजाराम पाटील मुकटी यांच्या बैलजोडींना अनुक्रमे प्रथम, द्वितीय, तृतीय बक्षिसे मिळाली.
शिरपूर तालुक्यातून बालकिसन चेना पावरा खैरकुटी, रतिलाल कमलसिंग पावरा खैरकुटी, अनिल धुडकू पाटील विखरण यांच्या बैलजोडींना अनुक्रमे प्रथम, द्वितीय, तृतीय बक्षिसे मिळाली. तर जिल्हास्तरीय स्पर्धेत प्रवीण शंकर बोरसे मालपूर, आनंदा गेंदा सूर्यवंशी नवलाने, बालकिसन चेना पावरा खैरकुटी यांच्या बैलजोडींना अनुक्रमे प्रथम, द्वितीय, तृतीय बक्षिसे मिळाली. तालुकास्तरीय प्रथम बक्षीस रुपये पंचवीस हजार, द्वितीय बक्षीस रुपये अठरा हजार, तृतीय बक्षीस रुपये पंधरा हजार, तर जिल्हास्तरीय प्रथम बक्षीस रुपये एक्कावन्न हजार, द्वितीय बक्षीस रुपये एक्केचाळीस हजार व तृतीय बक्षीस रुपये पस्तीस हजार अशी रक्कम बळीराजाच्या खात्यात थेट जमा करण्यात येणार आहे.
बहुसंख्य हे शेतीवर डिपेंड असते आणि आपण सांगतो शेतकरी राजा म्हणजे हे आपला अन्नदाता आहे आणि शेतकरी हे खूप कष्टाळू असतो आणि त्यांच्या मदतीसाठी हे बळीराजा बळीराजांच्या मदतीसाठी हे पशु त्यांच्या मदत करते आणि याच ठिकाणी आपण हे दोघी इम्पॉर्टंट घटक यांना आपण सन्मान करत आहे. सर्वप्रथम मी आपले सभापती जीभाऊंना सगळ्यात प्रथम मी अभिनंदन करते आणि त्यांचं मनापासून कौतुक करते, कारण त्यांच्या मार्गदर्शनाच्या खाली हे उत्तम कार्यक्रम आपण या जिल्हा परिषदमध्ये राबवत आहे. आणि सगळ्या अधिकाऱ्यांना पण मी मनापासून कौतुक करते, कारण की त्यांची मेहनत आज आपण बघतो आहे, एवढे मोठ्या संख्येने त्यांचे जाऊन निवड करणं काही सोपं गोष्टी नाही, तरी त्यांनी एवढं सुंदर कार्यक्रम या ठिकाणी राबवलं, त्याबद्दल मी जीभाऊ आणि त्यांच्या पूर्ण टीमला खूप खूप मनापासून अभिनंदन करते. आणि.
माझा शेतकरी राजा जेव्हा काबाड कष्ट करत असतो त्याच्या सोबतीला, बळीराजा सोबतीला हा सर्जा राजा कायम राब राब राबणारा असतो. खरं तर बैलाबद्दलचं महत्त्व सांगायचं तर खूप पौराणिक काळापासून याचं महत्त्व आहे. म्हणजे भगवान शंकराचं जर वाहन असेल तर नंदी आहे, नंदी म्हणजे बैल आहे. आणि बळीराजासोबत या सर्जा राजा म्हणा किंवा आपल्या गावरान भाषेत म्हणायचं झालं तर ढवळ्या पवळ्याचे सन्मान होणं हे गरजेचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं आजचा हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. खरी संकल्पना अशी आहे भाईसाहेब, आजच्या या आधुनिक युगामध्ये शेतकरी हा तंत्रज्ञानाच्या मागे धावतोय आणि या तंत्रज्ञाना तंत्रज्ञानामध्ये रोटावेटर सारखे यंत्रांचा उपयोग करून शेतीची कस कमी होते आणि आपल्याला आजच्या या युगात जे काही आजार वाढत आहेत या आजारांवर मात करण्यासाठी आपल्याला पुन्हा परंपरागत शेतीकडे वळावं लागणार आहे. आणि या परंपरागत शेतीला वळत असताना माझ्या बळीराजाला, माझ्या शेतकरी राजाला साथ देणाऱ्या या सर्जा राजाचं डवळ्या पोळ्याचा कुठेतरी सन्मान झाला पाहिजे, म्हणजे माझ्या शेतकरी राजाला याच्यातनं ऊर्जा मिळेल, बळ मिळेल आणि त्याच्यातनं हा आपण संकल्पित कार्यक्रम राबवित आहोत. आजच्या या आधुनिकीकरणाकडून पारंपरिक शेतीकडे वळण्यासाठी आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून शेतकरी राजाला प्रोत्साहित करीत आहोत.
दरम्यान स्पर्धेत विजेत्या बैलजोड्यांची निवड करताना भेदभाव झाल्याचा आरोप नवलाने येथील शेतकरी भीमा सूर्यवंशी यांनी केला. त्यांनी कार्यक्रमात थेट स्टेजवर जाऊन माईक हातात घेऊन आरोप केल्यानं परीक्षकांनी स्पर्धेचे परीक्षण ज्या निकषांवर झाले आहे ते स्पष्ट केले. तसेच सभापती हर्षवर्धन दैते यांनी देखील भीमा सूर्यवंशी यांना विनाकारण कार्यक्रमाला गालबोट न लावण्याचं आवाहन केलं.
बोट लागेल लाव याला कुठेतरी याच्यानंतर तुम्ही जे सांगाल कार्यक्रम होऊन जाऊ द्या, तुमचं जे काही परीक्षण असेल लोकांसाठी लोकांसाठी केलेलं नाही. भीमा भाऊ एक मिनिट ऐकून घ्या, एक मिनिट. हे काही राजकीय हे काही राजकीय व्यासपीठ नाहीये, इथं काही कुठलाही निर्णय बहुमताने होत नाही. ही तांत्रिक बाब आहे आणि या तांत्रिक बाबीसाठी तांत्रिक अधिकाऱ्यांनी हे परीक्षण केलेलं आहे, हे तुम्ही समजून घ्या प्लीज. हा इथं बहुमताचा विषय नाही, तुमच्याकडे हजार लोक राहतील आणि एखाद्याकडे पाचशे राहतील, हा काही विषय नाहीये. हा विषय फक्त आणि सन्माननीय व्यासपीठाला मला सांगायला आनंद होतोय की ही प्रक्रिया पारदर्शकपणे राबवण्यासाठी आदरणीय भाऊ आपण तंत्र महाविद्यालयाचे देसले साहेब त्यांचा माझा आजवर कधीच परिचय नाही, मी त्यांना कधी बघितलेलं नाही.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील साक्री रोडवरील महिंदळे येथे इच्छापूर्ती गणेश मित्रमंडळातर्फे सालाबादाप्रमाणे ganeshotsav साजरा केला जात आहे. या गणेशोत्सवात मंडळांनी गणरायाची अत्यंत विलोभनीय, आकर्षक अशा मोठ्या मूर्तीची स्थापना केली आहे. दरवर्षी मंडळातर्फे गणेशोत्सवात सातव्या दिवशी भंडारा महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केला जात असतो. या महाप्रसादाचं वैशिष्ट्य म्हणजे दरवर्षी मेन्यू पदार्थ तेच तेच न ठेवता दरवर्षी नवीन मेनू महाप्रसादासाठी ठरविला जातो. त्यानुसार महाप्रसादाचं आयोजन केलं जात असतं. यावर्षी देखील सातव्या दिवशी भंडारा महाप्रसादाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावर्षीच्या महाप्रसादात अस्सल खानदेशी ओळख असलेली पातोड्यांची भाजी, भाकरी, भात, शिरा, कांदे, लिंबू, काकडी वगैरे असा बेत आखण्यात आला होता. त्यानुसार भंडारा महाप्रसादाचं नियोजन मंडळाने केलं होतं. गणेशोत्सवाच्या सातव्या दिवशी हा महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न झाला.
या महाप्रसादाचा सुमारे साडेतीन हजार भाविक गणेश भक्तांनी लाभ घेतला. लहान बालकांपासून तरुण तरुणी, स्त्री पुरुष आणि ज्येष्ठ नागरिकांनी या महाप्रसादाला हजेरी लावली. महाप्रसादातील अन्नाची चव साऱ्यांच्याच चर्चेचा विषय बनली होती. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी इच्छापूर्ती गणेश मित्र मंडळाचे ज्येष्ठ सल्लागार ज्ञानेश्वर नारायण बुवा, कोमलसिंग खंडू राजपूत, वसंत श्रावण मराठे, मंडळाचे अध्यक्ष पियुष वसंत मराठे, कार्याध्यक्ष विनोद राजपूत, उपाध्यक्ष तुषारसिंग उर्फ गोपी राजपूत, खजिनदार रुपेश राजपूत, व्यवस्थापक अविनाश राजपूत, सल्लागार भूषण गोसावी, सचिन मोरे, सोशल मीडिया प्रमुख सागर राजपूत, प्रमुख कार्यकर्ते अजय राजपूत, पंकज राजपूत, भूषण राजपूत, अभिजित परदेशी, प्रवीण राजपूत, राहुल पवार, सोनू वाडिले, गोलू वाडिले, रवी तात्या इत्यादींनी अथक परिश्रम घेतले. दरम्यान इच्छापूर्ती गणेश मंडळाच्या गणरायाचं माजी महापौर कल्पना महाले यांनी दर्शन घेतलं. इच्छापूर्ती गणेश मंडळाची वाटचाल आणि मंडळाचं कार्य याविषयी कल्पना महाले यांनी मंडळाची प्रशंसा केली. सामाजिक कार्यकर्ते विशाल पंडित महाले यांनी देखील इच्छापूर्ती गणेश मंडळाच्या गणरायाचं सहपरिवार दर्शन घेतलं.
dhule शहरातील सर्व गणेश भक्तांना गणपती उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आज या ठिकाणी इच्छापूर्ती गणेश मित्र मंडळाला या ठिकाणी मी भेट दिली आहे. या ठिकाणी भेटून खरंच मला खूप मनस्वी आनंद झालेला आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी या मित्रमंडळाचं कार्य चालू आहे. गेले तीस वर्षापासून अनेकानेक असे समाज उपयोगी असे कार्यक्रम ते घेत असतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे महिलांसाठी ज्या काही स्पर्धा असतील, आपल्याला लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी गणपती उत्सव हा सार्वजनिक ठिकाणी घेण्याचं महत्त्व, त्याचा उद्देश हाच होता की समाजातील प्रत्येक व्यक्ती त्या ठिकाणी एकत्र येऊन त्या ठिकाणी नवीन काहीतरी कार्य करतील आणि त्यांच्या विचारांची देवाणघेवाण होईल. त्याच अनुषंगाने हे मित्रमंडळ अतिशय चांगल्या पद्धतीने कार्य पार पाडत आहे आणि आज या ठिकाणी भंडाऱ्याचा कार्यक्रम आहे. हा भंडारा देखील तीन ते साडेतीन हजार लोक या ठिकाणी भंडाऱ्याचा हा आस्वाद घेत असतात, भंडाऱ्याचा प्रसाद घेत असतात. अतिशय चांगल्या पद्धतीने ह्या मित्रमंडळाचं कार्य या ठिकाणी चालू आहे. मी ह्या मंडळाला खूप खूप शुभेच्छा देते, जेणेकरून पुढील वर्षी देखील अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांचं कार्य चालू राहील. पुन्हा एकदा सगळ्या गणेश भक्तांना खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
इच्छापूर्ती गणेश मंडळ आम्ही इच्छापूर्तीमार्फत दरवर्षी भंडाराचे आयोजन करतो. साधारणतः अडीच ते तीन हजार लोकांचा आमचा भंडारा राहतो आणि भंडाऱ्याला सर्व मंडळी आमची कॉलनीतील एरियातील सर्व नागरिक मदत करतात.
काय यावर्षी काय मेनू ठेवलेला आहे?
ते झाल्यावर दरवर्षी आम्ही वेगवेगळे आयटम ठेवतो जेवणाचे. पाटोळ्याची भाजी, भात, भाकरी, कांदा, लिंबू, शिरा असे बदल बदल आयटम ठेवून लोकांचं म पोटभर लोक जेवण करतात.
किती लोक जेवतात साधारण?
साधारणतः तीन ते साडेतीन हजार लोक जेवण करतात.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयी सुविधांच्या विकास योजनेअंतर्गत dhule शहरात देवपूर अमरधाम येथे विद्युत शवदाहिनी उभारणे या कामाचं लोकार्पण आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आलं. dhule शहरात कोरोना काळात अनेक जण मृत्युमुखी पडत असताना त्यांच्या अंत्यविधीसाठी अमरधाम कमी पडत होते. तसेच त्या ठिकाणी लाकडांची कमतरता आणि मनुष्यबळाचीही कमतरता असल्यामुळे अनेक प्रेतांची व मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांची गैरसोय होत होती. त्यावेळेस आमदार फारुख शाह यांनी ही समस्या बघून शासनाकडे विद्युत शवदाहिनीसाठी मागणी केली. त्या अनुषंगाने dhule शहरात दोन ठिकाणी विद्युत शवदाहिनी मंजूर करण्यात आल्या. त्यात एकविरा देवी देवपूर अमरधाम येथील गॅस शवदाहिनीचं लोकार्पण आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आलं. गॅस शवदाहिनीमुळे पर्यावरणाला सुद्धा पूरक अशी ही शवदाहिनी असून लाकडाचा वापर न करता पर्यावरणपूरक अशी शवदाहिनीचा फायदा dhule शहरातील नागरिकांना होणार आहे. यावेळी आमदार फारुख शाह यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितलं की dhule शहरात पाच वर्षात शेकडो कोटींची विकास कामे केली, परंतु त्याचबरोबर dhule शहरातील जातीवाद सुद्धा संपविला. यावेळी आमदार फारुख शाह यांच्यासोबत मुख्तार builder, Pyarelal Pinjari, Yusuf Papa sir, Anis secretary, doctor Pawar, Iqbal Shah, Asif Popat, Asif Mulla, Rafiq Pathan, Kaiser painter, Shahzad Mansuri, Haroon Khatik, Akib Ali, Taufiq Raza, Sameer Mirza, Zubair Shaikh, Mujahid Mirza, Chand Khan, Sabir Ali, Kalimuddin Shaikh, Shahid Khan, Faheem Maniyar, Adil Shaikh, Wasimuddin Shaikh, Moin builder, Saud Alam, Hashim Ansari आदी उपस्थित होते.
देवपूर स्मशानभूमी येथे विद्युत शवदाहिनीचा लोकार्पणाचा कार्यक्रम माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. आपण बघितलं असेल की कोरोना काळात हे प्रेत जाळण्यासाठी लाकडाची खूप कमत कमतरता भासत होती आणि त्यावेळेस मला काही निसर्गप्रेमी आणि काही वृक्षप्रेमींनी सांगितलं की आमच्या dhule शहरात पण विद्युत शवदाहिनी किंवा गॅस शवदाहिनी लागली पाहिजे. त्यासाठी मी महानगरपालिकेला पत्र देऊन आणि त्यांच्याकडून एस्टिमेट वगैरे मागितला. पूर्वी त्यांनी मला चाळीस लाख रुपयाचा एस्टिमेट दिला. मी चाळीस लाख रुपये देऊ केले. मग नंतर त्यांनी ऐंशी लाख रुपये सांगितले. मग त्यांना ऐंशी लाख रुपये देऊ केले. त्यानंतर त्यांनी एक कोटी पंचवीस लाखाचा एस्टिमेट आणून दिला. म्हटलं ठीक आहे, एक कोटी पंचवीस लाख रुपये त्यांना मी मंजूर करून दिले आणि त्यांनी आपला नाकर्तेपणा, हलगर्जीपणामुळे तब्बल दोन वर्ष हे विद्युत शवदाहिनी लावण्यास त्यांनी वाया घातले आणि आज ते पूर्णत्वास आलेलं आहे. आपण बघितलं असेल कोरोना काळात जेव्हा आपल्या शहरवासियांना ज्या ज्या वस्तूंची गरज होती, जसे आपण बघितलं असेल की पूर्वी त्या काळात आपल्या लोकांना गॅसची कमतरता भासत होती. मी एक ऑक्सिजन प्लांट माझ्या निधीतून एक कोटी पस्तीस लाख रुपये खर्चून जुन्या सिव्हिल हॉस्पिटलला उभारला. त्यानंतर रेमडेसिवीर वगैरे ते आणून आपल्या लोकांची मदत केली आणि जे आमचे बी यू एम एसचे जे डॉक्टर्स टीम आहे त्यांची टीमला सोबत घेऊन आणि कुठलाही जातीवाद किंवा पक्षपात न करता जेवढे रुग्ण होते त्यांना आपल्याकडे ऍडमिट करून आणि त्यांचा आम्ही इलाज वगैरे केला. त्यावेळेस सुद्धा नंतरच्या काळात आमच्या पूर्ण नॉर्थ महाराष्ट्र म्हणजे उत्तर महाराष्ट्रात एकही V D R L lab नव्हता आणि त्या कोरोनाची चाचणी करण्यासाठी पुण्याला ते सॅम्पल पाठवावे लागत होते. मी त्यासाठी त्यावेळेसचे जे मंत्री होते, आरोग्य मंत्री वगैरे, त्यांना भेटून आणि आपला हिरे मेडिकल कॉलेजला एक V D R L lab मंजूर करून घेतला आणि त्याचा फायदा फक्त dhule शहराला नाही तर आजूबाजूचे जे नाशिक, औरंगाबाद, जळगाव, नंदुरबार सारख्या शहरांना पण झाला. अशी अनेक कामे आम्ही केलेली आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. समाजवादी पार्टीचे नेते इर्शाद जहागीरदार यांच्या स्वखर्चातून कैलास चौधरी यांच्या मार्गदर्शनाने देवपुरातील एकदंत प्रतिष्ठान अभियंता नगर परिसरात बोरवेल कामाचा शुभारंभ परिसरातील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी समाजवादी पार्टीचे नेते इर्शाद जहागीरदार, विधानसभा क्षेत्रप्रमुख कैलास चौधरी, प्रांतिक तेली समाजाचे नेते नरेंद्र चौधरी, महेंद्र शिरसाट, निखिल पाटील, संजय अहिरे, समीर खान, संतोष पाहुणे, गणेश धुळेकर, सोहेल काजी, सलमान खान, राज चौधरी, वंदना केदार, शरद शिंपी, गोकुळ लोहार, सुरेश चौधरी, राजेंद्र सुर्वे, विनोद पाटील, भटू चौधरी, रवींद्र बागुल, संभाजी पाटील, संजय वाणी, हिरामन चौधरी, दगडू मराठे, विद्या भावसार, विजयबाई पाटील, रुखमाबाई मराठे, शोभा देवरे, सुमनबाई सोंगडे, बेबीबाई नगराळे, मनोज देवरे, खुशवंत बोरसे, संजय पगारे, समीर भावसार, मयूर चौधरी, प्रथमेश पाटील, मिलिंद सुर्वे, शुभम बाजपे, उमेश धिवरे, सागर पाटील, रोहित कदम, हेमंत सैंदाने, प्रतीक पाटील, पवन चौधरी, वैभव सोंगडे, कमलेश देवरे, यश वाघ, अभिषेक पाटील, करण पाटील, प्रेम चौधरी व परिसरातील ज्येष्ठ नागरिक, युवावर्ग आणि महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
माझं अभियंता नगर वासियांना विनंती आहे की आपण अशा एका स्वच्छ कोरीपाटी असलेला नेता जो आपल्या dhule शहरासाठी काही भलं करू शकतो आणि धुळ्यासाठी काही देऊ इच्छितो, स्वतःच्या पदरबोळ खर्चाने अडीचशे बोरिंग करणे एवढं साहजिक शक्य होत नाही. कोणी दारावरनं जात असलं तर त्याला एक ग्लास पाणी पाजत नाही, चहा पाजत नाही आणि एवढे दीड कोटी रुपयाची बोरिंग या माणसाने उदार मनाने आपल्या dhule शहरासाठी केली. हा माणूस पैशाचा लालची नाहीये, पैशाच्या मागे पळणारा नाहीये. माझी अभियंता नगरवासियांना विनंती आहे की आपण अशा स्वच्छ आणि कुठल्याही प्रकारचा इच्छा नसलेला म्हणजे कुठल्याही याच्यामध्ये हात न भरणारा माणूस, जसं पदाधिकारी उठतो, वाढतो, पद घेतो, पदावर बसतो, खुर्चीवर बसतो, नालायक बनतो, पैशांना हात लावतो, विश्वत घेतो, त्यापैकी या माणसाला कुठलीही लालच नाहीये. माझी अभियंता नगरला वासियांना विनंती आहे की आपण अशा माणसाच्या पाठीमागे उभं राहावं.
आज खूप अशी आनंदाची गोष्ट आहे की आपल्या अभियंता नगरच्या अं, परिसरामध्ये बोरिंगचं काम सुरू झालेलं आहे आणि सर्व राजकीय मंडळी, सामाजिक मंडळी, परिसरातील मंडळींनी खूप मेहनत करून आजचा हा जो कार्यक्रम घडवून आणलेला आहे. आणि याच्या पुढे सुद्धा अभियंता नगरच्या ह्या ग्राउंडमध्ये साफसफाई सुद्धा या लोकांनी नेहमी करत राहावी.
आजचे उद्घाटनचे कार्यक्रमाचे अध्यक्ष जहांगीर साहेब यांनी आपल्याला अभियंता नगरमध्ये हे बो- बोरिंगचे काम करून दिलं आहे. त्यांनी बऱ्याच ठिकाणी असे काम केलेले आहे आणि त्याचा आपल्याला व्यवस्थित लाभ मिळणार आहे. आणि ते सर्वांनी सांगितल्याने त्यांनी एका शब्दावर आपलं काम केलेलं आहे.
आज रोजी समाजवादी पक्षाचे नेते इर्शादभाई जागीरदार व तसेच कैलासभाऊ चौधरी माजी स्थायी समिती सभापती यांच्या हस्ते आज इथं अ, अभियंता नगर परिसरामध्ये अ, बोर अ, बोरिंगचा कार्यक्रम अ, बोरिंग करण्याचा हे कार्यक्रम घेण्यात आला आहे. तरी इर्शादभाईंकडनं dhule अ, शहरामध्ये अडीचशे बोरवेल करण्यात आले आहेत. तसेच आज अ, अभियंता नगरमध्ये पण त्यांच्या हस्ते व त्यांच्या सहयोगाने आज बोरिंगचा कार्यक्रम घेण्यात आला आहे. तरी सर्व अभियंता नगरच्या नगरवासियांच्या वतीने मी त्यांचं व कैलास भाऊंचं अ, खूप खूप आभार व्यक्त करतो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. परदेश दौऱ्यावर असलेले खासदार राहुल गांधी यांनी अमेरिकेत एका कार्यक्रमादरम्यान संविधान विरोधी वक्तव्य केल्याचा आरोप करीत या वक्तव्याच्या निषेधार्थ dhule जिल्हा शिवसेनेच्या वतीनं शिवसेना dhule जिल्हा प्रमुख सतीश महाले यांच्या मार्गदर्शनाने शिवसेना महानगर प्रमुख संजय गुजराती यांच्या नेतृत्वात शिवसेना dhule जिल्हा मध्यवर्ती कार्यालय झाशी राणी चौक dhule येथे खासदार राहुल गांधी यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. देशातले सर्वात मोठे दुटप्पी राजकारणी भूमिका बजावणारे राहुल गांधी यांनी देशात loksabha निवडणुकीच्या वेळी संपूर्ण देशातील जनतेची दिशाभूल करून modi सरकार हे संविधान बदलणार आणि आरक्षण बद रद्द करणार असा चुकीचा प्रचार करून त्यांनी एक प्रकारे देशातील जनतेचा विश्वासघात केला. त्यांनी त्यांच्या नुकत्याच परदेश दौऱ्यावर असताना या महाशयांनी असं वक्तव्य केलं की भारतात भविष्यात आम्ही आरक्षण रद्द करू. या वक्तव्यावरून ते दुटप्पी राजकारणी आहेत हे सिद्ध होतं. संविधान विरोधी वक्तव्य करून जनतेची दिशाभूल करणाऱ्या राहुल गांधी यांच्या congress पक्षाला आगामी काळात जनता नक्कीच धडा शिकवेल यात शंकाच नाही, अशी प्रतिक्रिया यावेळी महानगर प्रमुख संजय गुजराती यांनी व्यक्त केली. आंदोलनात महानगर समन्वयक राजू चौधरी, महिला आघाडी महानगर प्रमुख रेखा साळुंके, युवा सेना महानगर युवा अधिकारी योगेश मराठे, उपमहानगर प्रमुख सचिन रक्षे, मोहन वाघ, राकेश नगराळे, धीरज मोकळे, कल्पेश येवले, महिला आघाडीच्या उपमहानगर प्रमुख मनीषा पाटील, सोनाली सोनवणे, सुरेखा महाजन, अर्चना जावळे, योगिता पाटील, सिद्धांत देव, ऋषी साळुंके, चेतन धमेचा, नितीन धनगर, सुमित चौधरी, प्रवीण मराठे, आकाश पाटील, प्रसाद महाले आदी शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
congress चे नेते राहुल गांधी यांनी नुकतीच परदेशवारी करताना त्या ठिकाणी एका कार्यक्रमामध्ये सांगितलं की जेव्हा भारतात पक्षपातीपणा बंद होईल तेव्हा आम्ही आरक्षण भविष्यात संपवू, भविष्यात हे आरक्षण आम्ही रद्द करू, अशी भूमिका त्या ठिकाणी त्यांनी एका कार्यक्रमांतर्गत मांडली. या ठिकाणी राहुल गांधींची दुटप्पीपणा आणि दुटप्पी भूमिका ही या देशाच्या लक्षात आलेली आहे. लोकसभेमध्ये फेक नेरेटिव्ह पसरवायचं, मागासवर्गीयांची दिशाभूल करायची आणि त्यांना सांगायचं की तुमचं आरक्षण रद्द होणार आहे, संविधान modi सरकार संविधान बदलणार आहे आणि म्हणून यांना मतं देऊ नका, असं राहुल गांधी या लोकसभेमध्ये प्रचार केला आणि परदेशात जाऊन म्हणायचं की भविष्यात आम्ही संविधान संपवू, संविधान बदलवू, हे आरक्षण भारतातलं रद्द करू, अशी भूमिका मांडायची. म्हणजे लोकांची दिशाभूल करून मतं मिळवायची. ती मतं दिशाभूल करून लोकसभेमध्ये मिळवली आणि लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्याच्यानंतर परदेशात जाऊन संविधान संपवण्याची दुटप्पी भूमिका घ्यायची. या राहुल गांधीचा dhule जिल्हा शिवसेनेच्या वतीनं आम्ही जाहीरपणे या ठिकाणी धिक्कार करतो. आजचं आंदोलन पक्षाचे जिल्हाप्रमुख सतीश तात्या महाले आणि आम्ही सर्व पदाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी शिवसेना dhule महानगराच्या वतीनं राहुल गांधी यांचा धिक्कार करतो, जाहीर धिक्कार करतो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.